नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण कीटकनाशक वगैरे काय, त्याचा अळीचा प्रादुर्भाव याच्यापासून वाचण्यासाठी काय करायचं याचा आम्ही एक उपाय दिला. तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरला तरी चालणार आहे. आता आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे गर्भधारणेचा. छाटणीच्या नंतर जे नवीन फुटवे येतात, ज्या नवीन फुटवे येताना त्याची गर्भधारणा, गर्भधारणा म्हणजे कळी असायला पाहिजे, वांज काडी नसायला पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि नॅचरली तसं व्हायला पाहिजे.
बरोबर, जास्त वाण.
आणि जर नाही झालं तर त्यासाठीचे काही उपाय आहेत, तो उपाय आता आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत आणि तोही उपाय आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सर नमस्कार. गुटले सर आपल्यासोबत आहेतच.
नमस्कार साहेब, नमस्कार.
आमचं सगळं डिस्कशननी सगळ्या गोष्टी ह्या होत असतात. आजही डिस्कशन आमचं झालेलं आहे. तर सर बघा, आता गर्भधारणेच्या बद्दलचं आपण एक थोडक्यात तुम्ही सांगा गर्भधारणेचं.
म्हणजे कसं होतंय, क्लायमॅटिक कंडिशन जेव्हा चेंज होते ना, तर झाडातून जे सेटिंग व्हायला पाहिजे किंवा जे फुलं कळ्या निघायला पाहिजे ना, ते 100% निघत नाही.
निघत नाही म्हणजे वांस काढ म्हणजे आता पाऊस, इतक्यात पाऊस आहे, इतक्यात ऊन पडतंय, वातावरण चेंज होतं, याच्यामुळे झाड डिस्टर्ब होतं आणि त्याचा परिणाम जो होतो तो गर्भधारणेवरती होत असतो.
वांस काड्या जास्त राहून जाते. म्हणजे आपल्याला हा, मग याच्यात ते झाड डिस्टर्ब होत आहे.
काही ठिकाणी कळ्या येतात, काही ठिकाणी येत नाहीत.
आता बऱ्याच ठिकाणी कळ्या दिसत आहे आणि बऱ्याच ठिकाणी कळ्या दिसत नाही, मग याला काम व्हायला पाहिजे.
आता आपल्या इथं बऱ्याच ठिकाणी कळ्या दिसत आहे, पण तरी एकसारख्या कळ्या येण्यासाठी सर काय आता उपाय त्याच्यावरती सांगा आपल्याला, कसं हे करावं लागणार?
त्याच्यासाठी ना काय करायचं, झूम येत आहे, म्हणजे जे गर्भधारणेसाठी पाहिजे ना झाडाला हे करतंय झूम.
झूम तर कसं घ्यायचं, त्याचा स्प्रे घ्यायचा की
म्हणजे याच्यात 250 ml spray घ्यायचा, 250 ml 200 litre पाण्यासाठी. त्याच्यात आपण गोणीतलं 13-40-13 म्हणजे NPK देतोय आणि याचं प्लॅनोफिक्स म्हणून येत आहे, 30 ml देतोय 200 लिटर पाण्यासाठी.
प्लॅनोफिक्स हे 30 ml.
Alpha नॅथेलिक ॲसिटिक ॲसिड येते, म्हणजे जे झाडाचे हे असेल, क्लायमेटिक कंडिशन कशी असेल तरी फुलं काढायचं काम करते.
बरोबर. म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला स्प्रेने द्यायच्या आहे, ते हे ड्रिपने नाही द्यायचं आपल्याला.
म्हणजे सहज गर्भधारणा होते. स्प्रे नाही द्यायचे. नाही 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 नाही, फवारणी द्यायची.
बरोबर. म्हणजे आता फवारणी, आता पहिले कीटकनाशकाची फवारणी झाल्यानंतर किती दिवसानंतर द्यायची?
एक दिवस गॅप दिला तर म्हणजे याला फुलांशी घेणार राहणार आहे किंवा गर्भधारणा होत नाही ना त्या औषधाला त्याच्याशी घेणार राहणार आहे. आता समजा तुम्ही आळीसाठी दिलं तर ते आळीलाच काम करणार आहे, फुलांशी काही घेणं नाही.
घेणं देणं. बरोबर बरोबर.
असा विषय, म्हणजे औषध त्याचा त्याचा रोल वेगवेगळा आहे.
आता काही काही ठिकाणी आपल्याला आहे ना, काही ठिकाणी छोट्या छोट्या कळ्या.
खूप चांगल्या कळ्या निघाल्या आहेत, पण काही ठिकाणी ना वांजच दिसते. आता हे बघा, इथं कळे निघले बघ,
आता ही जी आहे इथं कळी तर दिसते आपल्याला, बरोबर.
हे हा दिसते.
आता ही कळी दिसते आपल्याला, म्हणजे आता सध्या सगळं तसे
आणि काही ठिकाणी आता इथं नाही दिसत आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, चौथ्या पाचव्या पानावर बी फुलं निघताय, पण ते निघायलाच पाहिजे. म्हणजे ते आपले वेळ वाया जात नाही आणि एकदाच एकसारखा फ्लॅश निघणार आहे, वन टाइम फ्लॅश निघणार आहे.
एक सारखं आपण वन टाईप फ्लॅशवरती आपण जे काम करत असतो त्यात एक सारख्या.
हार्वेस्टिंगला तुम्हाला सोपं होणार आहे.
बरोबर. आता पुन्हा एकदा आपण परत रिपीट करू. 200 लिटर पाणी घेतलं, त्याच्यात ते पाणी परत क्लिअर करायचं आपल्याला. ॲक्वा मॅजिक आपण त्याच्यामध्ये
200 लिटर पाणी ॲक्वा मॅजिक 100 ml घ्यायचा 200 लिटर पाण्यासाठी, झूम 250 ml घ्यायचा.
झूम हे काम काय करतं, झूम मध्ये काय असतं इन्ग्रेडियंट तेही सांगा.
याच्यात आहे ना सगळं
आता आपल्याला माहिती आहे, पण एकदा शेतकऱ्यांपर्यंत हे समजलं पाहिजे.
कार्बोहायड्रेट, प्रोटीन, विटामिन जे गर्भधारणेसाठी जे न्यूट्रिएंट्स लागत आहे ते सगळं त्याच्यात आहे.
तर
म्हणजे झाड ते गेलं तर झाड आटा 650, 700, 700, 750 रुपये.
एक ते अंदाजे किती रुपयापर्यंत जातं? लिटर का?
नाही, 250 ml.
250 ml मिळतं ते.
हो, पण मग फुलंच फुलं झाडावरती ऑब्झर्वेशन त्याच्यात गोणीतलं
बरोबर. झूम घेतलं, बरोबर. ॲक्वाने आपण पाणी क्लिअर केलं, नंतर झूम घेतलं 250 ml.
आणि गोणीतलं 13-40-13 येतं 500 म्हणजे NPK जात आहे त्याच्यात.
त्याच्यानंतर 13-40-13 हे हां, तर ते एकरी किती घ्यायला पाहिजे?
500 ग्राम घ्यायचं, 500 ग्राम 200 लिटर पाण्याला, 200 लिटर पाण्यासाठी.
फक्त 500 ग्राम घ्यायचं ते 200 लिटरच्या पाण्याला.
आणि ते प्लॅनोफिक्स घ्यायचं 30 ml. त्यांनी काय होतंय
प्लॅनोफिक्स हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तो जास्तही घेऊन उपयोग नाही. तो 30च ml.
30 ml नाही तरी 24 घंटे थोडंसं झाड सुकल्यासारखं होतंय, ते एवढे काही काळजी करायची काम नाही.
त्याच्याने ना झाड तुम्हाला थोडंसं सुकल्यासारखं वाटेल, कारण की गर्भधारणेचा काळ.
24 घंटे ना असं टोमॅटोचे प्लॉट वगैरे असते ना बऱ्यापैकी डायरेक्ट हे होऊन जात आहे. तर त्याच्यामुळं
म्हणजे प्लॅनोफिक्स हे 30 ml Planofix मिळतं सगळ्या ठिकाणी.
कुठेही सगळे
आता हे महाराष्ट्रातले सगळे शेतकरी बघताय, सगळ्या ठिकाणी त्यांना हे अवेलेबल होतील औषधं.
सगळे अवेलेबल होतील. काहींचे फोन येत आहे, आपण पाठवायचो,
हा, समजा झूम जर अवेलेबल नाही झालं तर त्याच्या बदल्यात पाठवून देत आहे.
आपण पाठवूनच देतोय ना, काही विषय नाही.
ओके ओके, चालेल.
फोन येतोय ज्यांना, पण ते दिसल्यानंतर तुम्हाला 5-6
आणि याचा स्प्रे आपण जर घेतला तर त्याचे रिझल्ट आपल्याला हे चांगले मिळणार आहेत.
ओके 5-6 दिवसात फरक लक्षात येतो ना. वाटलं 2 लाईनला घ्यायचा नाही, फवारणी 2 लाईनला घ्यायची नाही, आपल्याला 4 दिवसात 8 दिवसात ते लक्षात येतंय.
बरोबर बरोबर. चालेल. हे अतिशय महत्त्वाच्या अशा गोष्टी ज्या आहेत, ज्या मी करतोय, आमचं चालू आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत कुठेही शेतकऱ्यांना न जाता त्यांना सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्यात तुमच्याकडे दुसरेही, आता हे तर आम्ही सांगतोय, आमचा अभ्यास चालू आहे, केलेला आहे, प्रॅक्टिकली सगळं केलंय, त्याच्यावरनं तुम्हाला या सगळ्या गोष्टी आम्ही सांगतोय. याच्यातही तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. याला अजूनही काही अल्टरनेटिव्ह जर असतील तर तुम्ही टाकू शकता. अजून स्वस्त याच्यात काही उपाय असतील तर तुम्ही टाकू शकता.
विषय नाही, उलट आपण पण प्रॅक्टिस
चालेल. हे सगळं करून आपण शेतकऱ्यांपर्यंत कमी खर्चामध्ये सगळ्या गोष्टी कशा होतील चांगल्या प्लॅनिंगने आणि उत्पादन कसं वाढेल, हा तुमचा आणि माझा हा 100% प्रयत्न आहे.
तर लक्षात येणारच आहे. 4-8 दिवसात आपण आता प्रॅक्टिस करणारच आहे, तर पुढच्या पंधरवाड्यात तर आपल्याला लक्षात येतच ना काही.
चालेल सर, धन्यवाद सर तुमचे.
Thank you.
पुढच्या नवीन विषयाला घेऊन आपण परत येणार आहोतच. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि तुमचे जे काही मनातले प्रश्न असतील ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यावरती आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.